नमस्कार, चॅनलवरती आपले स्वागत आहे. मुंबई कल्याण पश्चिम येथील अजमेरा हाईट्स या हाय प्रोफाईल सोसायटीमध्ये राडा. अमराठी विरुद्ध मराठी असा वाद झाल्याने प्रकरण चांगलेच तापले आहे. धूप लावण्याच्या कारणावरून झालेल्या वादात मराठी कुटुंबियांना अमराठी कुटुंबियांकडून मारहाण करण्यात आली आहे. सोसायटीमधील अमराठी अखिलेश शुक्ला यांनी दहा ते पंधरा जणांना बोलावून सोसायटीमधील तिघा जणांना रॉडने मारहाण केली असून तिघजणही गंभीर जखमी झाले आहेत. हे प्रकरण चांगलंच तापलं असून आदित्य ठाकरे यांनी संताप व्यक्त केला आहे. आदित्य ठाकरे आपल्याला आक्रमक झाल्याचे पाहायला मिळत आहे. आदित्य ठाकरे काय म्हणाले ते आपण पाहूयात. त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर अशा साऱ्या बातम्या व माहिती पाहण्यासाठी आपला स्टार न्यूज हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
कालची जी घटना आहे कल्याणमधली ही फक्त दुर्दैवी नाही तर संतापजनक आहे. हे सगळे जे वाद निर्माण झालेले आहेत समाजात असतील, जातीमध्ये असतील किंवा हे मराठी अमराठी वाद, खास करून गेल्या दोन वर्षात भाजपचं आणि एकनाथ शिंदेचं अडीच वर्षाचं मागचं सरकार आणि आत्ताचं सरकार ह्या वादाला जास्ती कुठेतरी प्रोत्साहन देते का हे पाहणं गरजेचं आहे. आठवण करा, गेल्या दोन अडीच वर्षामध्ये असे अनेक वाद झाले जिथे हाऊसिंग सोसायटीमध्ये मराठी माणसाला परवानगी देत नव्हते. तुम्ही मांस खाता, मटण खाता, मच्छी खाता, तुम्हाला आमच्या हाऊसिंग सोसायटीमध्ये घर देणार नाही. मागच्याच मला वाटतं महिन्यामध्ये एका महिलेला दक्षिण मुंबईत हे देखील सांगितलं गेलं की तुम्ही मारवाडीत बोला किंवा हिंदीत बोला, कारण आता भाजपचं राज्य आलेलं आहे. ठीक आहे, राज्य कोणाचंही असो, पण हा महाराष्ट्र, आमची मुंबई, आमचं नागपूर, आमचं पुणे असेल, प्रत्येक जिल्हा हा मराठी माणसाचाच आहे. बघा, मी सत्य बोलतोय, घंटी देखील वाजलेली आहे.
तुमची वाजू द्या, म्हणजे दाखवा असं दाखवा.
ही आमच्या राज्याची राजधानी आहे मुंबई, नंतर या देशाची आर्थिक राजधानी आहे. ठीक आहे, अनेक लोक, अनेक वेगळ्या वेगळ्या भाषेची लोक आमच्या राज्यात वर्षानुवर्ष येतात, मिसळून राहत आहेत आणि कुठेही काही त्रास होत नव्हता कोणालाही, ना त्यांना होत होता ना आम्हाला होत होता. आनंदाने राहा, आमच्या राज्यात येऊन राहा, आमचे येऊन राहा, कोणालाही काही दुःख होण्याचं कारण नाहीये. पण जेव्हा कोणीतरी कालसारखा आमच्यावर मस्ती दाखवतो, माज दाखवतो, तिथे मग आमच्या तरुणांनी त्यांना न्याय दिला, न्यायाचा हात कसा असतो हा दाखवला, तर मध्ये मग कोणी पोलिसांनी येऊ नाही, मध्ये ह्यांना अडवायला येऊ नाही. काल जसं त्या मराठी माणसाने तिथे मारलेलं आहे, हत्यारं चालवली त्याच्यावर, तसंच कालच्या त्या कोण जो कोण शुक्ला होता ना, त्याचं तोंड कोणी सुजवलं, हातपाय कोणी तोडले, तर मग मध्ये पोलिसांनी येऊ नाही. मी आज मुख्यमंत्री महोदयांना ही विनंती करणार आहे की मला वाटतं हे एमटीडीसी मधलं कोणी तर आहे माणूस, व्यक्ती आहे जो मराठी माणसाला माज दाखवत होता, राग दाखवत होता काल, त्याला तातडीने एक तर बडतर्फ करावं आणि हे पार्सल जिथून आलंय त्याला डिपोर्ट करून जिथून पार्सल आलंय तिथे पाठवावं.
हे जे वाद आहेत हे आमच्या महाराष्ट्रात भाजपचं सरकार येण्यापूर्वी कधीही नव्हते. हा मास कधी नव्हता. अनेक भाषिक लोक इथे राहतात, आमच्या मुंबईमध्ये राहतात, महाराष्ट्रात राहतात, हे वाद कधी नव्हते. पण हे व्हेज नॉनव्हेज, आमच्या सोसायटीमध्ये मराठी माणसाला घर नाही, इथे नॉनव्हेजचं रेस्टॉरंट उघडू शकत नाही, कुठून सुरू झालंय? होय, आमच्या हिंदुत्वात, आमच्या प्रथा परंपरेत आम्ही मटन मांस मच्छी खातो ना, कोणी एवढं वर्ष काही अडवत नव्हतं. मग आता व्हेजिटेरियन सोसायटी कशाला? आज आमची मागणी ही आहे की कालचा जो वाद झाला त्यालाच पकडून मुंबईमध्ये असेल किंवा आपल्या राज्यात कुठच्याही जिल्ह्यात असेल, कुठच्याही शहरात असेल, व्हेज सोसायटी जर कोणी करायला गेलं तर त्याची ओसी रद्द केली पाहिजे. मराठी माणसाला जर घर दिलं नाही त्याची ओसी रद्द झाली पाहिजे, त्या हाऊसिंग सोसायटीवर कारवाई झाली पाहिजे. जर कोणी आपल्या मराठी माणसाला दाबण्याचा प्रयत्न केला तर महाराष्ट्र द्रोहाचा गुन्हा त्याच्यावर दाखल झालाच पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि जर कोणी दादागिरी करू इच्छित आहे तर त्याला पोलिसांनी दांडका काय असतो हे दाखवणं लगेच गरजेचं आहे. ही आमची मागणी आहे. आणि मला पूर्ण खात्री आहे की जर हे मुख्यमंत्री महाराष्ट्रप्रेमी असतील, ह्या मातीतले असतील, तर आमच्या मागणीला ते मान देऊन तो कायदा महाराष्ट्र द्रोहाचा आणतील. अनेकदा आपण पाहतो मुंबईत देखील, आपल्या ठाण्यात देखील होत असेल, हाऊसिंग सोसायटी हे एरियाची नावं बदलायला जातं. न्यू कफ परेड, कफ तुम्हाला झालाय, आम्हाला कशाला खोकला त्याचा? वडाळा बोला ना, काय लाज वाटते तुम्हाला वडाळा बोलण्यात? अप्पर वरळी लिहा ना शिव. जे काही होतं ते आपापल्या घरी होतं, पण कोणाचं तरी प्रथा परंपरा, आमचा आमच्या प्रथा परंपरा आमच्या हिंदू धर्मातल्या आणि त्यांच्या काही वेगळे असतील, त्यांच्या मान्यता वेगळे असतील, ते व्हेज असतील, आम्ही नॉनव्हेज असू. हा वाद होण्याचे कारणच काय? मटन मांस खाता म्हणून तुम्ही काय घाणेरडे झालात, अमुक झालात, तमुक झालात. हा जो द्वेष आहे त्यांच्या मनामध्ये, मी पुन्हा एकदा सांगतो, ह्या मुख्यमंत्र्यांनी देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे ते पार्सल आहे त्या पार्सलला उचलून जिथून आलं तिथे डिपोर्ट केलं पाहिजे, पण त्याच्या आधी त्याला जेल काय हे दाखवणं गरजेचं आहे. महाराष्ट्र द्रोहाचा गुन्हा झाला पाहिजे. दुसरं म्हणजे जे कोणी बिल्डर मुंबईमधली नावं बदलू इच्छित आहेत, अपर वरळी करतात कोणी, कोणी न्यू कफ परेड करतंय, कोणी काय अजून करतंय, शिवडीचं शिवडी करतंय, अप्पर ठाणा केलेलं आहे, म्हणा ना परळ म्हणा, शिवडी म्हणा, वडाळा म्हणा. वरळीतून मी स्वतः आहे, मला अभिमान आहे वरळीचा, पण जे आमची मराठी नावं आहेत ती बदलू नका आणि जे कोणी करत असतील त्या बिल्डरांना देखील जेलमध्ये टाकल्याशिवाय थांबू नका, कारण हा राग इथून सुरू होतो. एक टेस्ट केस असते, चला नाव बदलून बघूया, प्रोजेक्टचं नाव बदलून बघूया, मग त्या प्रोजेक्टमध्ये आम्हाला नॉनव्हेज लोक नको आहेत, आम्हाला मराठी लोक नको आहेत, हे सगळं हे भाजपच्याच राज्यात का होतं ह्याचं उत्तर फडणवीस साहेबांनी दिलं पाहिजे.
अमरावती जिल्ह्याच्या अचलपूर या ठिकाणी काल गोडमार झाली डॉक्टर बाबासाहेबांच्या पुतळ्यावर आणि तिथे त्रिशूल गाडण्यात आला.
आता तुम्ही बघा, हेच मी तुम्हाला सांगतो की ह्या धर्मांमध्ये, ह्या जातींमध्ये वाद नको.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जे देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, आज ते उत्तर देणार एकशे एक वर, त्याच्यात परभणीवर काय उत्तर देणार हे आम्ही पाहायला अपेक्षित आहोत, पाहत आहोत. दुसरं म्हणजे बीडमध्ये देखील साधारणपणे तुम्ही आव्हाड साहेबांचं आणि धस साहेबांचं भाषण ऐकल्यानंतर पूर्ण हाऊस कसं स्तब्ध होऊन ऐकत होतं हे पाहिलं असेल. बीडचा जो प्रकार झालाय, मला वाटत नाही आपल्या देशाच्या इतिहासामध्ये अशी मर्डर कधी झाली असेल, एवढी भयानक मर्डर कधी झाली असेल आणि ही राजकीय मर्डर झाली. खरं जर पाहायला गेलं तर भाजपचं कार्यकर्ते होते, भाजपचं सरपंच होता कोणी, हे आम्ही तिथे हाऊसमध्ये राजकारण आणलं नाही. पण भाजपच्या कार्यकर्त्याला देखील भाजपच्याच राज्यामध्ये न्याय मिळेल का? ज्या मंत्र्यावर आरोप झाले त्या मंत्र्याला बाजूला केलं जाईल का? फडणवीस साहेबांनी अनेक भाषणं विरोधी पक्ष नेता म्हणून अप्रतिम केली, पोटापासून केली, त्यांच्या मनापासून केली. पण तेच आज मी फडणवीस साहेबांना अपील करत आहे की फडणवीस साहेब, आज भाषण तुम्ही विरोधी पक्षाच्या बाकावर न द्या आणि निर्णय मुख्यमंत्री म्हणून द्या, तो निर्णय आम्हाला अपेक्षित आहे.